नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी म्हणी व त्यांचे अर्थ या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आपण पाहूया मराठी म्हणी व त्यांचे अर्थ. हाजीर तो वजीर. वेळेवर जो हजर राहतो त्याला संधीचा फायदा होतो. लेकी बोले सुने लागे. एखाद्याला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. पळसाला पाने तीनच. सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. दाम करी काम. पैशानेच सगळी कामे साध्य होणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूने संकटात सापडणे. अंथरूण पाहून पाय पसरावेत. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. गुरुची विद्या गुरुला फळली. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याच्या मनात धास्ती असते. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती संकलन व निर्मिती श्री मुंडे सार, सुवेश विद्यालय, बार्शी. धन्यवाद.